Hello, good morning friends. Hello कर सई, हॅलो कर, व्यवस्थित कर ना. हॅलो सई, हॅलो कर, असं कर, हाय कर, हाय हाय. तर बघा मंडळी, आमच्या सईने, आपल्या सईने किती छान छान दोन वेण्या म्हणता येतील याला, मला माहीत नाही ॲक्च्युअलीमध्ये काय म्हणतात, चोटी म्हणू शकतो आपण केसांची. किती छान दिसतात ना सईला. सई इकडे बघ, कर्ली कर्ली हेअर्स आणि अशा दोन दोन मस्त मस्त दोन चोट्या. थांब, असे केस करून घे नीट खाली. हां बस. हे सई, तू काय बघितलं तर आत्ता? हंबा बघितली ती ना? हां आहे आहे आहे, बघ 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 बघ. हंबा कुठे आहे सई? कुठे आहे हंबा? हंबा कुठे आहे? काऊ आहे ना? काऊ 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 आहे का? कुठे आहे हंबा? कुठे आहे? दाखव दाखव कुठे आहे? बोट करून दाखव, बोट करून दाखव. सई कुठे आहे हंबा? कुठं? ते छोटं छोटं बोट दाखवते. ते तिकडे बघा मित्रांनो, तिकडे हंबा. दिसले दिसले दिसले. तुझ्याशीच बोलतोय सई मी. हंबा आहे ना? जायचं का तुला हंबाकडे? हा, तुला जायचं का? हा, काय करायला जायचं? हा बा, हंबा हंबा. छान छान आहे. तुझे केस बघितले का तू आरशामध्ये? बघितले का? कधी बघितले? कधी बघितले सांग मला. जा बघून ये आरशात, बघून ये तुझे केस, केस बघून ये केस. हा आरशात बघून ये. काढू नको हा, आता काढू नको, काढू नको, काढू नको. तुला आठवण दिली, चुकलं का माझं? चुकलं का? नको बघू. तुझी ती चेअर खाली घे, जा. ती बघ, ती चेअर खाली घे, ती घे खाली घे. घे खाली घे, खाली ठेव ना. उचल ती, उचल, घे खाली घे. इथं ठेव, ठेव इथं, ठेव इथं ठेव. उचलत नाही का तुला? उचल उचल, काही जड नाही, उचल उचल, जड नाहीये, उचल तू.
उचल ना, ताकद लाव. काल खूप ताकद दाखवत होती ना, कशी ताकद कशी दाखवते, ताकद दाखव. असं कर, असं कर, दोन्ही हात कर असे, दोन्ही हात. अशी ताकद दाखवते का? वा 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 वा. उचल ती, उचल. हे बघा, अशी उचलायची. पकड पकड तू. <laughs> उचल. दे ठेवून, वरती ठेव, ठेव वरती, वरती ठेवता येतं काय बघू आता. ठेव वरती, ठेव. ठेव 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 ना वरती ठेव. लागलं का? कुठे लागलं? कुठे लागलं? पायाला लागलं का? काय काय खाली ठेवायची का चेअर? तू ठेव, तू ठेव, ठेव तू, तू ठेव. घे खाली, घे खाली, घे ना. ओढ ओढ खाली, ओढ खाली, ओढ ना. सोपं असतं सई. ओढ खाली, ओढ. उचल उचल उचल. काय काय काय? न्यू न्यू स्टिकर लावला आज. हा, तुला अजून ट्रेनिंग नाही दिलेलं रे. ट्रेनिंग, तुला ट्रेनिंग नाही दिली अजून. हा, काय येते, काय येते? हा, टीथ आहे का? टीथ, टीथ, टीथ आहे तुझे. टीथ दाखव, दात दाखव तुझे दात. अरे बापरे, येतं तुला. हा, पॅन्ट आहे ती, पॅन्ट, पॅन्ट आहे ना. आणि आईज, आईज कुठे आहे? आईज, डोळे कुठे? डोळे, नोज कुठे? नोज, नोज दाखव. दादाचं नोज कुठे आहे? दादाचं नोज, नाक कुठे आहे? नाक दादाचं इकडे बघ, इकडे बघ, इकडच्या लाईनवर बघ. हे बघ, इथे बघ, नोज हा ना. दादा, दादा आहे ना तो. ठीक आहे, ठीक आहे, बस आता त्याचं ट्रेनिंग नंतर देईल मी तुला. हां, नंतर देईल ट्रेनिंग, चालेल ना? ठीक आहे, बस आता, बस आता, बस बस आता.